साळुंखे बी.एड महाविद्यालयात मराठवाडा मुक्ती संग्राम दिन उत्साहात साजरा. बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचालित श्रीमती सुशीलादेवी साळुंखे कॉलेज ऑफ एज्युकेशन, धाराशिव इथं मराठवाडा मुक्ती संग्राम दिन उत्साहात साजरा करण्यात आला. महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर प्रकाश कांबळे यांनी प्रथम शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे आणि संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मराठवाडा मुक्ती संग्रामात भाग घेतलेल्या स्वामी रामानंद तीर्थ यांच्या प्रतिमेला अभिवादन केले आणि ध्वजारोहण केले. शालेय विद्यार्थ्यांच्या मध्ये मराठवाडा मुक्ती संग्रामाची जाणीव जागृती व्हावी म्हणून बीएड द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी धाराशिव परिसरातील श्रीपतराव भोसले हायस्कूल, छत्रपती शिवाजी विद्यालय, जिल्हा परिषद माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, महात्मा गांधी विद्यालय चिखली, समता विद्यालय, शरद पवार विद्यालय अशा विविध शाखांमध्ये शालेय विद्यार्थ्यांच्या समवेत मराठवाडा मुक्ती दिन विविध उपक्रमाद्वारे साजरा करण्यात आला. या उपक्रमासाठी महाविद्यालयातील अध्यापक, विद्यालयाचे प्रभारी प्राचार्य DH Pawar तसेच बीएड विभागाचे प्राध्यापक डॉक्टर रत्नाकर मस्के, डॉक्टर निशांत निर्मळे, प्राध्यापक चेतन गायकवाड, प्राध्यापक बंडू नन्नवरे, डॉक्टर अनिल पाटील तसेच कार्यालयीन कर्मचारी दत्तात्रय राठोड, सतीश काकडे, श्रीमती गायकवाड उपस्थित होते.